नमस्कार शेतकरी मित्रांनो, बारामती येथे चालू झालेले सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी कृषी प्रात्यक्षिक प्रदर्शन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Chetan Shinde, Crystal Crop Protection Limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे.
तर सरांची इथं कडोळाचा प्लॉट आहे, त्याचं नाव Dairygreen. तर सर आज तिची काय आपल्याला थोडक्यात माहिती देतील की त्याचा कालावधी किती दिवसाचा असतो, कोणत्या सीझनमध्ये येतं व हे कडोळ गायांसाठी कसं उपयुक्त आहे, म्हणजे त्याचा फायदा कशा प्रकारे होतो गायांना. तर आपलं जे घास असतो आणि ते कडोळ असतो याच्यातला फरक ते थोड थोडक्यात आपल्याला समजून सांगतील, त्याची माहिती देतील, म्हणजे शेतकऱ्यांच्या गायांसाठी काय फायदा होऊ शकतो हे आपल्याला थोडक्यात ते सांगतील आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत शेतकरी पण आहेत, आपलं नाव सांगा.
नमस्कार, कैलास काकडे.
तर आपण बघतो की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये दूध व्यवसाय हा फार मोठ्या प्रमाणात व्यावसायिक व्यवसाय म्हणून शेतकरी त्याच्याकडे बघतायत आणि मागच्या दहा वर्षामध्ये, दहा वर्षाआधी आणि आता या व्यवसायामध्ये फार मोठ्या शेतकऱ्यांमध्ये प्रगतशील तंत्रज्ञान वापरायचा प्रयत्न शेतकरी करतायत.
हम्म. हो बरं.
तर ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याचा एक जो महत्त्वाचा प्रश्न आहे चारा, चारा जो भेडसावतो शेतकऱ्यांना, तर त्याचा उत्तर म्हणून आपण क्रिस्टलने Dairygreen नावाचं एक चारा कट जो आहे, आपण दोन वेळेस त्याचा कट होतो, तर तो चारा मार्केटमध्ये आणलाय.
हम्म, हम्म, चारा.
तर त्याचं सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य आपण जर बघू शकतो तर सर्वात महत्त्वाचा आहे याचा की आपण सुरुवातीपासून कालावधी कालावधी जर साहेबांनी जसं विचारलं तर कालावधी याचा पंचावन्न दिवसानंतर, पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर याचा पहिला कट होतो आणि त्यानंतर परत दुसरा कट जो आहे परत पंचावन्न पन्नास पंचावन्न दिवसानंतर होतो.
हम्म.
आपण बघू शकतो आपल्याला एकरी जे आहे त्याला साडेपाच ते सहा किलो बियाणं एकरी लागतं. एक किलोच्या पॅकिंगमध्ये आपण बघू शकतो, एक किलोच्या पॅकिंगमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
हम्म. हो.
साडेपाच ते सहा किलो एकरी बियाणं लागतं, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो एका ठिकाणी आपण एक दाणा जर टाकला तर आपण बघू शकतो की एका ठिकाणी एक दोन तीन चार पाच पाच सहा पाच सहा काय आलेले त्याला फुटवे आलेले आहेत.
हां बरोबर.
दोन ओळींमधलं अंतर जे आहे ते दोन ओळीमधलं अंतर एक फूट आणि दोन झाडामधलं अंतर नऊ इंच ठेवायला पाहिजे, जेणेकरून त्याचं प्लांट पॉप्युलेशन आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर याचा एकरी पंचावन्न पंचवीस ते तीस टन बायोमास निघतो, म्हणजे हिरवा जो चारा आहे हा बायोमास पंचवीस ते तीस टन निघतो.
टन.
आणि इतर वाणांमध्ये याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो फरक आहे, याच्यामध्ये इतर वाणांच्या तुलनेमध्ये एकवीस पॉईंट आठ पर्सेंट क्रूड प्रोटीन हे जास्त आहे.
हम्म, हम्म.
प्रोटीन जास्त मिळाल्यामुळे ऑटोमॅटिक जनावरांचं दूध वाढतं, फॅट वाढतं. सोबतच त्यांचं सर्वात महत्त्वाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की आपण डायजेस्टिबिलिटी जी असते, म्हणजे पचन जे हे जर खाल्लं
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
जनावरांनी तर पचन क्षमता जी आहे ती याची पंचावन्न टक्के आहे.
हो.
म्हणजे जर दहा किलो जर चारा हा खाल्ला तर जवळपास साडेपाच साडेपाच किलो हा डायरेक्ट जनावरांना पचतो.
तर पंचावन्न टक्के.
आणि अल्टिमेटली आपण जे आता महत्त्वाचा प्रश्न घेतला की
जे आपलं गवत असतं, समजा घास वगैरे असतो, आणि याच्यात काय फरक आहे म्हणजे?
हां फार मोठा फरक आहे सर. आपण आज बघतोय की बारामतीमध्ये एवढं मोठं तंत्रज्ञान विकसित करतोय आपण, रोबोटने फवारणी करतोय, बरोबर आहे.
हम्म.
पण आज पण बरेच शेतकरी आमच्या स्टॉलला मागच्या आठ दिवसापासून विचारतायत की आम्ही वर्षानुवर्ष जे लावतोय ते चारा लावतोय की काटा आणि द्या चारा. मी एक सांगू इच्छितो की चारा हा फक्त जर आपण मुरमुरे खातो साहेब, बरोबर आहे, पोट भरतं का?
हो, बरोबर.
फक्त खाल्ल्याचा फील होतो, चारा तसा आहे.
नाही, नाही.
काय दहा पंधरा वर्षाआधी शेतकऱ्यांना एक हिरवा उन्हाळ्यामध्ये काहीतरी हिरवा चारा असो म्हणून ते होतं, पण आता त्यानंतर ज्यामध्ये अन्नद्रव्य काही मिळत नव्हते, दूध वाढत नव्हतं, सोबत एवढं कडक होतं ते की जनावरांचं डायजेस्टिव्ह सिस्टीम पण खराब होत होती.
हम्म, हम्म.
आपण रिसर्च करून स्पेशल असं एक वाण बनवलं की जे आपण बघू शकतो की एकदम नरम आहे, याची कुट्टी पण आपण बनवलेली आहे. तर ती हां चालते, जर आपल्याला चालते चालते जर आपल्याला याचा मुरघास जे म्हणतो, मुरघास जर
आणि कुठेही चालते का सर? जर बॅग भरून ठेवायला.
हम्म.
बनवायचा असेल तर याचा अतिशय उत्कृष्ट असा मुरघास बनतो. आपण ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसानंतर याचा मुरघास करू शकतो. एकरी पंचवीस ते तीस टन उत्कृष्ट क्वालिटीचा असा मुरघास याचा बनतो आणि शेतकऱ्यांना अतिशय फायद्याचा मुरघास याचा होईल. आपण मुरघास पण करू शकतो आणि दोन कट करून डायरेक्ट हिरवा चारा पण देऊ शकतो, कुट्टी पण करू शकतो. दुसरं एक आपल्याला वैशिष्ट्य आहे की खायला थोडंसं फार गोड आहे, म्हणजे याची जे क्रूड
हम्म, हम्म, हम्म.
बोलच्यात गोडी गोडी.
फ्रूट जे आहे, हां गोडी जी आहे ती साडे चौदा ते पंधरा पर्सेंटपर्यंत येतं, कुठल्याच वाणांमध्ये नाही इथं.
हम्म.
तर नक्की शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे तुमच्या माध्यमातून, जर त्यांच्याकडे चार पाच जनावरं असतील तर दोन जनावरांना त्यांनी त्यांचं रेग्युलर जे आहे ते देऊ शकतात आणि त्यानंतर दोन जनावरांना आठ दिवस जर हे लगातार खायला दिलं तर त्यांचं दूध वाढेल आणि शंभर टक्के प्रोटीन वाढेल, फॅट वाढेल त्यांचं.
हो. आणि मला एक प्रश्न विचारायचा होता की जे आपण जे गिन्नी गवत म्हणजे गायांना वगैरे टाकतो, तर गिन्नी गवताच्या आणि याच्या तुलना आम्हाला थोडंसं समजून सांगता का?
फार फार मोठा फरक आहे सर. मी जे गवत जे म्हणलो ना, गिन्नी गवत काय आहे, काहीतरी जे एक हिरवा पाहिजे दिसायला म्हणून गिन्नी गवत आपण देतो, पण त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये न्यूट्रिएंट पर्सेंटमध्ये फार मोठा फरक आहे.
हां. हम्म. हम्म.
गिन्नी गवतामध्ये आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं क्रूड प्रोटीनचं जे प्रमाण आहे, गिन्नी गवतापेक्षा याच्यामध्ये तीन ते चार पट जास्त मिळेल प्रोटीनचं.
हम्म.
प्रोटीन जास्त मिळालं तर ऑटोमॅटिक दूध वाढेल, फॅट चांगला लागेल आणि त्यांचं आरोग्य सुधारेल.
हो, बरोबर.
सोबत याच्यामध्ये ह्या खायला जो चारा आहे हा पंचावन्न टक्के पचतो, गिन्नी गवत सतरा अठरा वीस टक्क्यापर्यंत पचतो, तर ऐंशी टक्के गिन्नी गवत ते निघून जातं शेणावाटे, ते पंचावन्न टक्के पचत असल्यामुळे ऑटोमॅटिक त्याची याची जी नीड आहे ती फुलफिल होईल आपली अन्नद्रव्याची.
हो. हो, बरोबर. अ, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.